शिक्षक मतदारसंघात उभं राहावं की नाही हे जुलै महिन्यात ठरवणार बच्चू कडू. पंधरा ते वीस हजार शिक्षकांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचं मत जाणून निर्णय घेणार बच्चू कडू यांचं वर्धेत वक्तव्य. वर्धेत शिक्षक संघटनेकडून आयोजित बैठकीत बच्चू कडूंची उपस्थिती. शिक्षकांच्या बच्चू कडूकडून भेटीगाठी होत असल्यानं चर्चा. प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याची सध्या चर्चा आहे. ते विविध जिल्ह्यात शिक्षक संघटनांची चर्चा करत आहे. आज वर्धेतही त्यांनी शिक्षक संघटनांची चर्चा केली. यावेळी पत्रकारांनी त्यांना शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढणार का असा प्रश्न विचारला असता त्यांनी शिक्षक मतदारसंघातील पंधरा ते वीस हजार शिक्षक मतदारांची भेट घेतल्यावर जुलै महिन्यात या संदर्भात निर्णय घेणार असल्याचं अठरा मे रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास बोलताना सांगितलं.
संघात उभं राहावं अशा काही शिक्षकांच्या काही संघटनेचा आम्हाला आग्रह आहे. परंतु उभं राहण्यापूर्वी मी सगळ्या शिक्षकांचं किमान पंधरा ते वीस हजार शिक्षकांच्या ज्यांचं मतदान आहे त्यांच्या घरोघरी जाऊन विचारणार आहोत का राहू का नाही राहू, कारण माझा काही नेता नाही और हमारी कोई बडी पार्टी नाही आहे आणि म्हणून शिक्षकच आमच्यासाठी नेता आहे आणि म्हणून त्यांना घेऊन उभं राहायचं का नाही राहायचं त्यांचं मत घेतल्यानंतर मग जुलै महिन्यात आम्ही ठरवू.
त्या पद्धतीनंच आता ही जी मोर्चेबांधणी म्हणता येईल का आता जे सुरू आहे?
नाही, असं काही नाही आहे. हे तर आता इकडे निवडणूकच नाही आहे, पण यांनी काम करावं. अभय आमचे अजय भुयार चांगला कार्यकर्ते आहे आणि प्रचंड ताकदीनं ते प्रश्न मांडतात, पण त्याला ताकद शिक्षण हे काळाची गरज आहे, ते गरिबापासून दूर गेलं नाही पाहिजे, याच्यासाठी शिक्षक संघटना बांधतो आहे.
ओके.